बँकेने थकबाकीपोटी सील केलेल्या मिळकतीचा बेकायदेशीररित्या ताबा, शिवाजीनगर पोलिसात तिघांवर गुन्हा. बँकेने थकबाकीपोटी बेकायदेशीररित्या सील केलेल्या मिळकतीचा बेकायदेशीररित्या ताबा घेऊन वापर प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहित कुमार यलरुटे, कुमार दादू यलरुटे व संजीवनी यलरुटे सर्व राहणार पुजारी मळा पंचवटी टॉकीज मागे अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी कोटक महिंद्रा बँकेचे मॅनेजर ज्ञानेश अनिल जोशी वय वर्ष चौतीस राहणार डोंबिवली मुंबई यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कोटक महिंद्रा बँकेने एलरुटे यांची मिळकत कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेत सील केली होती. परंतु एलरुटे यांनी बँकेच्या संमतीशिवाय बेकायदेशीररित्या मिळकतीची सील तोडून त्याचा बेकायदेशीरपणे वापर करत असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.